आहेत आणि एक शेतकरी आहे. प्राध्यापक ज्ञानोबा माधवराव नरगरे यांनी आपल्या जीवनामध्ये शिक्षण घेऊन प्राध्यापक पद गाठलं, म्हणून त्यांची इच्छा आहे की आपण जसं शिकलो तसं आपल्या शाळेतील, आपल्या गावातील सर्व विद्यार्थी शिकले पाहिजे, त्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे, त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. म्हणून हरिभक्त परायण प्रसाद महाराज आळंदीकर यांचं कीर्तन तर पुण्यतिथी निमित्त त्यांनी आयोजित केलेलेच आहे. त्यांनी सर्वांना श्रोते मंडळी याचा लाभ घेतलेला आहे. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार पण झाला पाहिजे अशी त्यांचा इच्छा आहे. म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरळद आणि स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय नरळद या आपल्या गावातील सर्व विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी प्रावीण्य मिळवलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना त्यांनी त्यांच्या आईची एक ट्रॉफी आणि इंग्रजी विषयाचं ज्ञान वाढावं म्हणून एक इंग्रजी विषयाचं अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक असं सन्मानाचं एक प्रतीक आहे. तर या संस्थांचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त मंडळ यांना मी विनंती करतो की त्यांनी समोर लवकर यायचं आहे आणि विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि पुस्तक वाटप करायचं आहे. या संस्थांचे अध्यक्ष प्रकाशराव मुलगीर, उपाध्यक्ष साहेबराव जाधव तसेच सर्व सदस्य यांना विनंती आहे, आपण सर्वांनी या सर्व विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी बक्षीस वाटप करावयाचे आहे. सर्वप्रथम स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय नरळद या शाळेतील विद्यार्थी वर्ग पाचवा वैष्णवी नारायण कुगणे, देवकते विठ्ठल बळीराम हे पाचव्या वर्गामधून प्रथम आलेले आहेत सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये. त्यानंतर वर्ग सहावा वेदिका सुरेश ताटे, विशाल ज्ञानबा कोरडे. वर्ग सातवा निळे वैष्णवी भास्कर, रामगिरे संध्या निवृत्ती. वर्ग आठवा खंडेकर सुजाता बाबुराव, कदम अक्षरा शिवाजी. वर्ग नववा अनुजा दिगंबर शेवाळे आणि प्रणिता प्रशांत बर्वे. वर्ग दहावा मनाळे गायत्री बालासाहेब, कदम तनया बालासाहेब. या सर्व विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी बक्षीस वितरण करायचं आहे. त्याचबरोबर या शाळेतील मुख्याध्यापक मनोहर नागोराव गाडे यांचा पण या ठिकाणी शाल देऊन आणि पुष्पहार देऊन सत्कार करावायचा आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरळद येथील विद्यार्थी वर्ग पहिला ते सात सात वर्ग आहे. सर्वप्रथम पहिलीचे विद्यार्थी प्रणव शिवाजी कदम, ईश्वरी माणिक बाबर, समर्थ राजाभाऊ हातागळे, बुशरा करीम सय्यद. वर्ग तिसरा बाबर रुद्राक्ष उद्धव, सीमा सतीश कदम. वर्ग तिसरा. वर्ग चौथा दुर्गा माधवराव बर्वे, सिद्धेश्वर व्यंकटीवड. वर्ग पाचवा ऋषिकेश रामकिशन श्रीवास आणि गोकर्णा माणिक बाबर.
वर्ग सहावी अथर्व शिवाजी हातागळे, कार्तिक गोविंद पवार. वर्ग सातवा संध्या सतीश कदम, ज्ञानेश्वरी तुळशीराम निळे आणि दुसरा क्रमांक आलेला आहे कार्तिक छत्रपती कदम. या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, आपण ट्रॉफी आणि पुस्तक मान्यवरांच्या हस्ते स्वीकारायचं आहे. त्याचबरोबर या जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक श्री भिशे विश्वनाथ काशीनाथ आणि राज्य शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक श्री राठोड शिवाजी धेनू यांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना हे बक्षीस द्यायचं आहे. जे विद्यार्थी गैरहजर असतील त्यांचंही बक्षीस या सदरील शिक्षकांनी घ्यायचं आहे आणि आपल्या शाळेत नेऊन द्यायचं आहे, जे अनुपस्थित विद्यार्थी आहेत त्यांना. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही केंद्रामध्ये पहिली आलेली आहे, मरडसगाव सी पी एस मध्ये ही पहिली आलेली आहे. म्हणून जिल्हा परिषद शाळेतील शिवाजी धेनू राठोड सर यांचंही या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आहे. त्याचबरोबर आमच्या गावामध्ये एक वस्ती शाळा आहे, वस्तीवर काम करत आहेत श्री बालासाहेब माणिकराव निळे सर यांचंही स्वागत या ठिकाणी आम्ही करणार आहोत. बालासाहेब निळे यांनी पुढे यायचं आहे आणि मान्यवरांना विनंती आहे, आपण बालासाहेब निळे यांचं पुष्पहार देऊन आणि शाल देऊन सत्कार करावा. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माननीय विठ्ठलरावजी रद्दाडे मामा यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी बालासाहेब निळे सरांचं स्वागत करावं. राठोड सर पुढे या. या कांदे सर. प्राध्यापक ज्ञानोबा माधवराव नरगरे यांचे गुरु बालाजी कांदे सर या ठिकाणी उपस्थित, त्यांच्या हस्ते माननीय शिवाजी धेनू राठोड सर यांचा या ठिकाणी ट्रॉफी देऊन सत्कार होत आहे. धन्यवाद. या की विशेष सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरळद येथील मुख्याध्यापक श्री भिशे सर यांचाही सत्कार या ठिकाणी गोपीनाथ तोडमे मामांना विनंती करतो की भिशे काशीनाथराव सर यांचा सत्कार करावा. ठीक आहे.
बाजीरावजी वंदे यांनी समोर यायचं आहे आणि आपल्या देशाचं रक्षण करणारे पांडुरंगजी साठे सर यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे. आपला सत्कार आपण देशाचं संरक्षण करता, त्याचबरोबर देशाचं संरक्षण करत असताना आमचं पण या ठिकाणी संरक्षण आपल्याकडून होत आहे, म्हणून आपला सत्कार या पुण्यतिथी निमित्त आपण स्वीकारावा. बालाजी वंदे सर यांच्या हस्ते पांडुरंगजी साठे सर यांचं या ठिकाणी ट्रॉफी आणि.